आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Patalganga रसायनी भागातील एस पी आर केमिकल युक्त फार्मा कंपनीस भीषण आग, लाखोंचे नुकसान, परिसरात धुराचे लोट, नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण. पाताळगंगा रसायनी एम I D C मधील केमिकल युक्त S P R pharma company केरे गावच्या हद्दीत सुरू असून या कारखान्यात दुपारच्या दरम्यान कच्चा माल असण्याच्या ठिकाणी अचानक आग लागल्यानं केमिकल युक्त कंपनी असल्यानं आगीचा भडका वाढतच गेला. त्यामुळे बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं ही आग आटोक्यात आणण्यासाठी खालापूर, खोपोली, रसायनी, पनवेल आदी भागातील कारखान्यांच्या अग्निशामक दलाची वाहनं ही घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करत असून तब्बल पाच तास ही आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र या आगीमुळे धुराचं लोट परिसरात गेल्याने नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. या आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाही, मात्र कारखान्याची लाखो रुपयांची आर्थिक हानी झाल्याची माहिती समोर येते आहे. रसायनी पाताळगंगा औद्योगिक वसाहतीमधील कैरे गावाजवळील एस पी आर फार्मा या कंपनीला आग लागल्यानं कंपनीच्या मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दुपारची वेळ असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचा प्रयत्न केले, मात्र केमिकल मालाने भरलेले ड्रमही या ठिकाणी असल्यानं मोठी भीती व्यक्त होतीये. तर परिसरात धुराचे लोट पसरल्यानं अनेकांना त्रासही जाणवू लागल्याची माहिती समोर आली आहे. आगीचं कारण अद्याप समजलं नसलं तरी कॉस्मेटिक उत्पादन तयार करण्यासाठी कच्चा माल बनवण्याच्या मालाचं आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं समजतंय. यावेळी आग आटोक्यात आणण्यासाठी पाताळगंगा अग्निशमक दल, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनी, खोपोली नगरपालिका यांच्यासह एकूण सहा अग्निशमक बंबाच्या जवानांनी प्रयत्न केले. जीवितहानी झाली नसल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पाच तासानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. घटनास्थळी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर घटनास्थळाला भेट दिली. रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्यासह पोलीस घटनास्थळी उपस्थित आहेत. ही आगीतून धूर बाहेर येत असल्यानं आगीवर मदत यंत्रणा लक्ष ठेवून आहे.